संत नामदेव महाराजांचे 10, 11 ते 15 अभंग अर्थासह. प्रथम संतांचे महात्म्य आणि तुळशीचे महात्म्य. उठोनिया प्रातकाळी तुळस वंदावी माऊली, तुळस संताची सावली, मुकुटी वंदिली विष्णूने. तुळस असे ज्याचे द्वारी, लक्ष्मी वसे त्याचे घरी. येऊनी श्रीहरी क्रीडा करी स्वानंदे. तुळसी मंजुळा येता, पळसुटे यमदूता. अद्वैत तुळस कृष्ण स्मरता, नामे दुरित चित्ताचे. जे जे तुळशी घालती उदक, ते नर पावती ब्रह्मसुख. नामा म्हणे पंढरी नायक, तुळशी जवळी उभा असे. तुळस असे ज्याचे द्वारी, लक्ष्मी वसे त्याचे घरी. येऊनी श्री हरी क्रीडा करी स्वानंदे. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. संत महिमा. ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धाराया आले दीन जना. ब्रह्मादिक त्यांचे वंदिती पायवनी, नाम घे वदनी दोष जाती. हो का दुराचारी विषयी आसक्त, संत कृपे त्वरित उद्धरतो. अखंडित नामा त्याचा वास पाहे, दिन निशी ध्याये सत्संगती. ब्रह्मादिक त्यांचे वंदती पायवनी, नाम घे वदनी दोष जाती. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. करी हे कीर्तन राम नारायण, जनी जनार्दन हेची खरे. जगाचा जनक रामकृष्ण एक, न करिता विवेक स्मर राम. तुटेल भवजाळ का करिसी पालाळ, सर्व मायाजाळ इंद्रिय बाधा. नामा मने गोविंद स्मर तू सावध, नवे तुझ बाध नाना विघ्ने. जगाचा जनक रामकृष्ण एक, न करिता विवेक स्मर राम. अर्थ, सर्व जगतात जनार्दन भरला आहे असे मानून राम नारायणाचे कीर्तन कर. सर्व जगाचा पिता एक रामकृष्णच. तेव्हा त्याबद्दल विचार न करिता तू रामस्मरण कर. त्या योगे या संसारातील यातना आणि सर्व इंद्रियाचा मायाजाळ तुटून जाईल. म्हणून नामदेव महाराज सांगतात की सावधपणे तू गोविंदचे नामाचे स्मरण कर, म्हणजे तुला नानाविध विघ्नाची बाधा होणार नाही.
मायेची भुचे रे रम रजतम सात्विक, राम नाम एक सोडवण. राम एची स्नान, राम एची ध्यान, रामे घडे यज्ञ कोटी देखा. न लागती साधने नाम मंत्र विवेक, राम नामी मुख रंग विकारे. नामा म्हणे श्रीराम हेची वचनामा, नित्य ते पौर्णिमा 16 कळी. राम हेची स्नान, राम हेची ध्यान, रामे घडे यज्ञ कोटी देखा.
अर्थ, सत्व, रज आणि तम या त्रिगुणात्मक मायाजालातून रामनामच जीवाची मुक्तता करते. राम हेच स्नान आणि राम हेच ध्यान असे मानून राहिले असता त्या योगे कोटी यज्ञाचे पुण्य प्राप्त होते. या रामनामासाठी अनेक मंत्र, विचार आणि साधने लागत नाही. याकरिता मुखाने रामनामाचा उच्चार कर. पौर्णिमेला ज्याप्रमाणे चंद्र 16ही कळांनी पूर्ण असतो, त्याप्रमाणे रामनामाचे वचन आम्ही परिपूर्ण मानले आहे, असे संत नामदेव महाराज म्हणतात. अभंग 13.
मी माझे करिता गेले हे दिवस, न धरीच विश्वास राम नामी. अंती तुझ उद्धरती रामकृष्ण हरी, राम पंचाक्षरी मंत्र सार. का करीसी साठा प्रपंच विस्तार, न तुटे यरझार नामे विन. नामा मने ऐसे राम नामी पिसे, तो उद्धरेल आपैसे इहलोकी. अंती तुझ उद्धरती रामकृष्ण हरी, राम पंचाक्षरी मंत्र सार.
मी आणि माझे असे म्हणण्यात दिवस निघून जातात. माझे घर, माझी वाडी, माझे शेत, माझा बंगला, माझे भाऊबंद, नातेवाईक असे म्हणण्यातच हे दिवस निघून जातात. परंतु मनुष्याचा रामनामावर मात्र विश्वास बसत नाही. रामकृष्ण हरी या नामानेच अंतकाळी तुझा उद्धार होईल. कारण राम हा पंचाक्षरी मंत्राचे सार आहे. या प्रपंचाचा विस्तार आणि साठा करतोच खरा, परंतु रामनामाशिवाय जन्माचे फेरे चुकणार नाहीत. म्हणून नामदेव म्हणतात की जो रामनामाचे ठायी वेड लागून रामनाम घेईल, त्याचाच या इहलोकी उद्धार होईल.
नको नको माया सांडिल वलाया, पुढील उपाया झोंबेकारे. राम राम मने तुटेल बंधन, भव बंध मोचन एक्या नामे. स्मरता पतित उद्धरले यथार्थ, नामाची स्वार्थ तया झाला. नामा मने हा जप करी तू अमुप, रामे चुके खेप जनी. राम राम मने तुटेल बंधन, भवबंध मोचन एक्या नामे.
अर्थ, माया ही मृगजळाप्रमाणे आहे. म्हणून तिचा लवकरात लवकर मायेचा त्याग करून मुक्तीच्या पुढील उपायात सत्वर लाग. रामनाम बोल म्हणजे संसाराचे बंधन
तुटेल आणि या एका रामनामानेच संसाराच्या बंधनातून मुक्त होशील. नाम पठणाने पतिताचा निश्चित उद्धार होतो आणि मग नाम हाच त्याचा स्वार्थ होतो. म्हणून नामदेव म्हणतात की या रामनामाच्या असंख्य जपाने पुन्हा या लोकी येणे चुकेल. स्मरण करिता राम नाम ध्वनी, ऐकताची करणी पळे एम. नामपाठ करी रामकृष्ण हरी, होतील कामारी वृद्धी सिद्धी. साध्यतेची साधी न करी उपाधी, जन्मांतरीच्या व्याधी हरती नामे. नामा म्हणे सर्व राम हाची भाव, नाही अनेक देव रामे विन. अर्थ: रामनाम स्मरणाचा ध्वनी करणी पडताच यमधर्म पळू लागतो. रामकृष्ण हरी या नामाचे जो पठण करतो त्याला ऋद्धिसिद्धी सुद्धा सहायकारी होतात. जे साध्य करायचे आहे तेच मिळव, दुसरे काही करू नकोस. ऋद्धिसिद्धीच्या मागे लागू नकोस. नामोच्चाराने जन्मजन्मीच्या व्याधी नाहीशा होतात. रामनामाचेच ठिकाणी एकमेव श्रद्धा ठेव. रामा वाचून इतर दुसरे अनेक देव नाहीत, असे नामदेव महाराज म्हणतात. संत सांगतात, आपल्याच हृदयात येथेच देव आहे, तो दुसरीकडे पाहू नको. जय गुरु.